अ, बरेचसेच लोक विचारत होते की अ, सूरजच्या घरी जाणार का जाणार का? खूप सारे मेसेज आले. आता सूरजच्या अ, घरीच आम्ही चाललेलो आहे. रस्त्यामध्ये थांबलो आहे. थोडासा टाईम साडेबारा वाजलेत आता आणि अ, थोडंसं जेवण वगैरे करतो. तिथे पोचायला अडीच ते तीन मॅक्स तिकडे टाईम होईल. सूरजचं जर आजचं स्केड्यूल जर बघितलं तर आज सकाळी तो अ, जेजुरीला जाणार होता, त्याच्यानंतर तो मोरगावला जाणार होता आणि त्याच्यानंतर जो आहे तो घरी मोडवे गावात आपल्या इथे असेल. सो आपण अ, जाऊयात तिकडे, त्याला भेटूया, त्याला गिफ्ट देऊया, त्याच्यासोबत गप्पा मारूया, त्याची ट्रॉफी बघूयात आणि अ, बाकी काय म्हणजे जेवढा मी एक्साइटमेंटमध्ये तुम्ही पण असणार आणि तुमच्यातले बरेचसेच लोक आज म्हटले होते की अ, तू जर जाणार असशील तर सांग, आम्ही येतो म्हणून त्याला पाहायला. सो त्याला बघायचं असेल, त्याला भेटायचं असेल, आपल्याला मला भेटायचं असेल, Act Riders फॅमिलीसाठी you know welcome आहे. तर जेजुरीच्या इथे जर तुम्ही आलेत तर अ, तिथून एक दहा किलोमीटरवरती कोणालाही विचारलं तर तुम्हाला तिथून तो रोड मिळेल. मोढवे जर तुम्ही टाकलं अ, ह्याच्यामध्ये मोढवे बारामती जर टाकलं गुगल मॅपमध्ये जर तुम्हाला तो रोड सापडेल. तर अशी गोष्ट आहे. तर आज संध्याकाळपर्यंत तिथेच असेल मी. त्याच्यानंतर संध्याकाळनंतर वैभव आणि इरिनाचा तो इव्हेंट आहे अ, दांडियाचा अ, मोठा, तर त्याच्यासाठी बारामतीमध्ये जाईल. तर तिथे रात्री तुम्हाला जर यायचं असेल त्या इव्हेंटला तर तिथेही येऊ शकता. अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो एकूणच आज एन्जॉय आहे आणि आपल्या सूरजला लवकरच मी घेऊन येईल Act Riders. So stay tune आणि पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद.